नाशिकजिल्हा आहेरसुवर्णकारसमाज हरिओम सांस्कृतिक संस्था नाशिक यांच्या वतीने 18 मे रोजी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मल्हारवाडी, जेजूरकर मळा, नाशिक येथे हा विवाह सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर सामुदायिक विवाह सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय शिक्षण प्रसारक संस्था जळगाव तथा अहिर सुवर्णकार पंच नांदगाव संस्थापक सचिव पद्माकर दामूशेठ दुसाणे यांच्यासह रेणुका चेनचे कृष्णशेठ वामनराव दुसाणे, मल्हारवाडी लॉन्सचे कचेश्वर जानकीराम शेठ दुसाणे, सोनारवाडा नाशिक प्रभारी अध्यक्ष कैलास शेठ धोंडू शेठ वाघ, बालाजी लॉन्सचे राजेंद्रजी अंबादास शेठ आहेर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संस्थेच्या वतीने हा 26वा वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेच्या माध्यमातून 1000पेक्षा अधिक विवाह जमले आहेत. परंतु या विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळी पाच जोडप्यांना संस्थेमार्फत विवाह लावण्यात आला. सदर सोहळ्यात नाशिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाज हरिओम सांस्कृतिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाश शेठ थोरात, सामुदायिक विवाह सोहळ्याच्या आयोजिका वर्षा दंडगव्हाळ यांच्यासह यशवंत मोरुस्कर, विनोद खारोटे, रवींद्र जाधव, अशोक विभादिक, प्रकाश वडनेरे, संदीप सोनार, हेमंत दंडगव्हाण, योगेश विस्पुते यांच्या सुनील बाविस्कर, अनिल दुसाणे, महेश घोडके, अनिल दुसाणे, श्याम सोनार, वृंदा जाधव, पूनम वानखेडे, सुवर्ण घोडके, पद्माकर दुसाणे, कृष्णा दुसाणे, कैलास वाघ, राजेंद्र आहेर, शशिकांत आहेरराव, मनोज जानोरकर, योगेश दुसाणे, किरण दुसाणे, संतोष सोनार, चारू हास घोडके, प्रसन्न इंदोरीकर आदी मान्यवर उपस्थित होते. मुलीच्या जन्माचं स्वागत करा हा संदेश सामुदायिक विवाह सोहळ्यातून देण्यात आला. सदर सामुदायिक विवाह सोहळा विधिवत संपन्न झाला. यावेळी पाच जोडप्यांचा विवाह विनामूल्य लावण्यात आला. नवविवाहित जोडप्यांना कपडे, संसार उपयोगी साहित्य तर नववधूला मंगळसूत्र, नथ, पैंजण देण्यात आले. तर समाजातील दानशूर व्यक्तींकडून या जोडप्यांना संसार उपयोगी वस्तू देण्यात आल्या. यावेळी अध्यक्ष प्रकाश शेठ थोरात आणि सोहळा प्रमुख वर्षदंड गवाळ यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलंय. सदर मेळाव्यास समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
27 मेळे आत्तापर्यंत वधूवरांचे पूर्ण झाले, यशस्वी आम्ही पूर्ण केले आत्ताचे. आणि ह्या वर्षी आम्ही नवीन उपक्रम घेतला हातामध्ये की सामूहिक विवाह लावण्याचा. हे आम्ही जवळजवळ 1.5-2 वर्षापासून स्वप्न बघत होतो. आणि आमचे संस्थापक म्हणजे संस्थांचे संस्थापक होते कुमारशेठ पवार, यांचं पण स्वप्न तेव्हापासून हा विषय चालला होता की सामूहिक विवाह होणं गरजेचं आहे. आत्ता तेव्हापासून आत्तापर्यंत आमचं हे चाललं होतं आणि आज आमच्या याला यश आलं आणि आज आम्ही प्रचंड असा उत्साहामध्ये 5 विवाह संपन्न केले. त्यांना आपण मुला मुलींना तोरड्या, जोडवे, त्याच्यानंतर जेव्हा त्यांचे 50-50 लोक जेवणाची सोय केली, त्यांना दोघांसाठी कपड्याची सोय केलेली आहे, राहण्याची वगैरे सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे, मणी मंगळसूत्रापासून सर्व दिलं आहे आणि आज सर्व खुश आहे. आणि सगळ्यात मला खूप आनंद होतो आहे की मी माझं स्वप्न पण पूर्ण करू शकलो आणि माझ्या संस्थेचं नाव म्हणजे स्वप्न पूर्ण करू शकलो आणि माझे सगळे जाहिरातदार आणि सगळे हितचिंतक आमचे सगळे यांची सगळ्यांची साथ मिळाली, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि त्यांची साथ मला अशीच असावी आणि देवाचे पण खूप आशीर्वाद मानतो.